नमस्कार मित्रांनो, जे काही गाडी नवनाथ वाघमारेची जाळली होती आणि त्या गाडीचं आपण महाराष्ट्रभरातून त्या ठिकाणी निषेध व्यक्त झाला, परंतु ती गाडी नवनाथ वाघमारेच्या मेहुण्यानं जाळली असं वक्तव्य 2 दिवसापूर्वी सोशल मीडियावर आपण बघितलं होतं. परंतु नवनाथ वाघमारेच्या मेहुण्यानं ही गाडी जाळली हे शेवटपर्यंत सोशल मीडिया ट्रेंडमध्ये होतं की नवनाथ वाघमारे यांच्या मेहुण्याचं आणि त्यांचं काहीतरी वादग्रस्त काही चालू होतं, त्या कारणास्तून मेहुण्याने त्यांच्या दाजीची गाडी जाळली अशा प्रकारचं वक्तव्य सोशल मीडियामध्ये आपण बघितलं होतं. परंतु मित्रांनो, काल जी कारवाई पोलिसांनी केली त्या कारवाईमध्ये तिरुले नावाचा तरुण त्या ठिकाणी म्हणजे जरांगे पाटील यांच्यासोबत खांदा समर्थक असं मानलं जात आहे, त्यांच्यासोबत कितीतरी फोटो आहेत. त्याच्यामुळे ज्यावेळेस आता वाघमारे यांची बाईट घेतली त्यावेळेस वाघमारे यांनी सांगितलं आहे की हा तिरुले काय माझा मेहुणा आहे का, तिरुलेनं काय मला माझी त्याची बहीण दिली का, अशा प्रकारचं वक्तव्य नवनाथ वाघमारे यांनी केलेलं आहे. मग नवनाथ वाघमारे यांची गाडी तिरुलेनं जाळली तर का जाळली अशा प्रकारचं वक्तव्य देखील आता सोशल मीडियावर व्यक्त केलं जात आहे. मित्रांनो, ही सगळी घटना त्या ठिकाणी संध्याकाळच्या 8च्या दरम्यान झाली होती आणि त्याच्यानंतर सोशल मीडियावर एकच विषय पांगला की तिरुले यांनी गाडी म्हणजेच की नवनाथ वाघमारेची गाडी कोणी जाळली तर त्यांच्या मेहुण्यानं जाळली अशा प्रकारचं टोटल सोशल मीडियावर दाखवत होते. परंतु ते काही खरं नाही अशा प्रकारची बातमी जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये कळालं त्यावेळेस स्वतः नवनाथ वाघमारे व्यक्त झाले आणि त्यांनी या प्रकारची माहिती दिली की तो तिरुले काही माझा मेहुणा नाही आणि त्यानं गाडी जाळली आहे आणि तोचा आका जरांगे पाटील आहे, त्यांना तात्काळ मकोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी अशा प्रकारचं वक्तव्य नवनाथ वाघमारे हे करत आहे. तुम्हाला काय वाटतं, जरांगे पाटील हे अशा प्रकारचे कृत्य करण्यासाठी लोकांना सांगतील का आणि असे काही कामं जरांगे पाटील यांच्याकडून होतील? कारण जरांगे पाटील यांनी बाईट दिली होती, आम्ही 96 कुळी मराठी आहोत, अशा प्रकारचे थर्ड क्लास कामं आम्ही करणार नाही, जे करायचे ते समोर येऊन करू, अशा प्रकारचं वक्तव्य जरांगे पाटील यांनी केलं होतं. मग त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं मला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.